स्वतःच्या प्रेमाबद्दल हृता फार बोलत नाही. लग्न आता झाल्यामुळे ती गुपितही खोलत नाही.
झालंय असं.
महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री Hruta Durgule हिच्या आयुष्यातही कोणी प्रियकर होता का? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा चटपटीत व्हिडिओंसाठी आमच्या Marathi Review चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. तर हृता उर्फ फाल्वी असो किंवा दुर्वा की मग अनन्या, प्रत्येक वेळी वेगवेगळ्या भूमिका साकारत वेगवेगळी आव्हानं स्वीकारणारी एक गुणी आणि मेहनती अभिनेत्री म्हणून आपल्या हृताचा उल्लेख करता येईल. लोकप्रिय मालिका दुर्वा, फुलपाखरू, मन उडू उडू झालंय यात आपल्या अभिनयाची जादू दाखवल्यानंतर आता हृताने आपली नवी दमदार इनिंग चालू केलेली आहे. Timepass3 आणि अनन्या असे दोन्ही चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट झालेले आहेत आणि त्यामुळे नक्कीच हृता अजून बऱ्याच चित्रपटात आपल्याला दिसेल, यात कोणाचंही दुमत नसेल. सेलिब्रिटी म्हटले की मग त्यांची प्रेम प्रकरणं ही आलीच. मग आपल्या हृताचं मात्र असं कोणतं प्रकरण होतं का? तर तीच म्हणते की लग्नापूर्वी तिलाही कोणी आवडत होतं,
झालाय गेम.
लग्न झालं तिचं आता.
हो, पण आता लग्न झालं त्यामुळे फार डिटेल्स <laughs> नको द्यायला. पण झालाय, हो, जेन्युइनली झालाय.
पण तिने प्रपोज करण्याची हिंमत केली नाही आणि आता तर लग्न झाल्याने नवऱ्यासोबत प्रकरण चालू आहे आणि ते कायम राहणार, त्यामुळे आता प्रपोज वगैरेची गरजच नाही असं ती बोलते. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला Hruta Durgule हिच्या नसलेल्या प्रेम प्रकरणाविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.